परमपूज्य काकांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. जय शंकर. श्री शंकर महाराजांचे आवडते जहागीरदार महाराज यांचाच वारसा पेंटर काकांनी पुढं चालवला आणि भक्तिमार्ग वाढवला. लहान मुलांना आजोबा आणि लहान मुलींना आईसाहेब म्हणून हाक मारून बोलवून घेणारे हे पेंटर काका. महाराजांचं सानिध्य लाभलं त्यामुळं भाग्यवान. काकांचं नाव रघुनाथ, जन्म रामनवमीचा, सहवास प्रत्यक्ष या जगाच्या मालकाबरोबरचा. किती किती भाग्यवान आणि आपल्यासारख्यांची ओळख झाली म्हणून आपण भाग्यवान. अहो, देव प्रत्यक्ष भेटत नसतो, देव प्रत्यक्ष भेटत नसतो म्हणून अशी देव माणसं आपल्यासाठी देव पाठवत असतो. हे आहेत महेशदादा कोराड, कोराड मास्तरांचे नातू आणि विजूदादा कडलासकर यांच्याबरोबर माळीनगरमध्ये दर्शनाचा लाभ घेताना असा हा भक्तीचा ठेवा जपला.
ओम सूर्यनंदनाय विद्महे गोरक्षपुत्राय धीमहि तन्नो नेमिनाथ प्रचोदयात्.
अहो, अशी संसार करत करत संस्कार करणारी ही माणसं शंकर महाराज कृपेने घडली. जय शंकर. समाधानी माणूस कसा ओळखायचा हे पेंटर काकाकडे पाहूनच लक्षात येतं. जय शंकर. एकदा पंढरपूरला पेंटर काकांना दर्शन करण्याची इच्छा झाली, पण नदी फुल भरली होती आणि काय झालं, अचानक एक माणूस आला आणि होडीत बसून त्यांना घेऊन गेला आणि ज्यावेळी जयशंकर म्हणाले त्यावेळी त्यांना ओळख पटली आणि पेंटर काका खुश झाले. पूल नव्हता का पूल?
पूल रेल्वे पूल नव्हता, याचा पूल होता खाली, फक्त एस टी जायचा.
हां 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 हां
आणि मग तेवढ्यात एक माणूस आला, कुठे जायचं म्हणलं, असं असं मंदिरात दर्शन. मग बसा की म्हणलं, मी तिकडेच चाललो.
हां
तिने नावेत बसवला आणून सोडला.
हां.
जा म्हणलं. आणि जावा म्हणता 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 जयशंकर जय Jay Shankar म्हणल्याबरोबर चाट पडलो. तिथंच नमस्कार केला. तू जाताना मला सांग,
एकोणीसशे पंचेचाळीस सालापासून सज्जनगडला जातात.
हां, माऊलीची कृपा निर्माण, कल्याण स्वामी वगैरे होते, सगळ्यांचे दर्शन व्यवस्थित, अगदी व्यवस्थित मिळालं.
हां
आणि आता डोंगर चढायची पूर्वी हे होत होते, आता डोंगर चढायची बी काय नाही, वरपर्यंत गाडी जाते
हां
अगदी गेटपर्यंत.
बरोबर.
त्यामुळे ती काय अडचण नाही.
काय माऊलीची कृपा आहे. मी अगोदर ज्यावेळेला पहिल्यांदा निघालो चालत, सज्जनगडच्या अगोदर खाली गाव आहे ना, त्या गावाला उतरलो आणि वर चालत निघालो.
हां.
त्यावेळेला अगदी पायवाट,
हां.
साधी गाडी वाट सुद्धा नाही, पायवाट. आणि त्या पायवाटेवरून निघत. आणि आता कुठं कुठून विचारायचं, काय करायचं, अवघड आहे बाबा, अवघड.
हां.
तर निम्म्यावर आलो अजून, निम्म्यावर जायचंय म्हणून जाऊया पायवाटेने.
हां.
पुढे गेलो,
दादा जय
एक मुलगी,
हां.
मुलगी म्हणजे चांगली वीस पंचवीस वर्षाची,
हां, बर.
हां.
निघाली पुढे.
हां.
तिला म्हणलं त्या आपण कुठे निघालो? गडावर निघालो दर्शनाला. बरं झालं म्हणलं, आम्हाला बी सोबत आहे.
नाही दादा, काय म्हणायला लागले? त्यानंतर दादा गेले.
मग या माझ्या मागं.
हां.
त्यानंतर दादा गेले.
आणि ते पुढे निघाले. आणि शेवट त्यांनी पुढे गेले,
तिथपर्यंत दादांना एक्झॅक्ट माहिती नाही.
हातपाय धुवायला लागल्यावर मग कळलं हे इथं आले ते.
आम्ही पण मंदिरात बसलो बघा सध्या.
हां.
आणि मग तिथून हातपाय धुवून वगैरे सगळं मंदिरात गेलो.
या तुम्ही येते त्यांनी साडेसहापर्यंत येतो म्हणले दादा,
हां.
आमच्या अगोदर नमस्कार करायला लागले.
पावणे सात वाजले.
हां.
दुसऱ्या म्हणजे दोन ठिकाणी गेलो,
मगाशी माचनूरला होते दादा ते सहा वाजता.
हं.
आमच्या अगोदर मंदिर करायला
माचनूरला.
हं.
नमस्कार केला, जय शंकर म्हणलं, सगळं झालं. आणि मग येताना गाठ पडली नाही, काय नाही.
बेजापूर माचनूर
जयशंकर माऊलीची कृपा म्हणून मग येऊन नमस्कार केला.
माऊलीची कृपा, माऊली.
पस्तीस किलोमीटर आहे.
खाली आलो.
हां.
खाली आल्यानंतर बोलत बोलत एकाला म्हणलं की असं असं
या दादा, या.
माहिती नव्हतं, काय नव्हतं, असं मला
हा,
माऊली चालली होती तुम्हाला वर घेऊन जायला आणि वर तिथं मंदिरापर्यंत नेऊन दर्शन घडवून मग तुम्हाला सोडलं.
बाबाची कृपा कशी.
फार हो फार सज्जनगडला तुम्हाला सांगतो ना.
हं. नाही. अशा या पेंटर काकांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करून आपणास वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. महाराजांनी आपणास असंच उत्तम आरोग्य देऊन आम्हासारख्या भक्तांना नवीन नवीन अनुभव ऐकण्याची संधी द्यावी हीच महाराजांच्या चरणी आपल्या वाढदिवसानिमित्त प्रार्थना करून आपणास पुन्हा एकदा शुभेच्छा. जय शंकर. पुढील भाग आपल्या माहितीसाठी, आनंदासाठी आवडीने पाहत राहा Jay Shankar Leela यूट्यूब चॅनलवर. जय श्री स्वामी शंकर. शंकर बाबा की जय हो. जय शंकर.